पूर्वजन्माची अर्धवट राहिलेली भक्ती या जन्मातच पूर्ण करण्याची संधी आपल्याला बाळूमामाने दिलेली आहे. कोण कोणत्या कुळात जन्माला आला यापेक्षा नक्कीच मामांचे सेवक म्हणून जन्माला आला हे आपले परमभाग्य आहे. ही गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी भगवंतांचे संदेश तुम्हालाही प्राप्त होतील. नक्कीच हे संदेश प्रत्येकांकडे तुम्ही शेअर करा, जेणेकरून प्रत्येकांना हे संदेश नक्कीच प्राप्त होतील. भगवंत सांगतात, नक्कीच तुम्हाला प्रत्येकाळी अडचणी आल्या म्हणजे पूर्णपणे दुःख तुमच्या जीवनामध्ये सारखे आहेत, नक्कीच असं कधीच नसते आणि पूर्णकाळ दुःख देखील तुमच्या जीवनामध्ये राहतील हे असे कधीच नसते. अडचणी आल्या तर प्रत्येकाळी तुम्ही भगवंतांवरती नक्कीच पूर्णपणे विश्वास ठेवा, कारण भगवंत जे काही नक्कीच करत असतात ते सर्वात चांगले आणि सर्वात उत्तम करत असतात. फक्त तुम्हाला त्यांच्यावरती मात्र भरपूर जास्त प्रमाणात नक्कीच विश्वास ठेवायचा आहे. मित्रांनो, प्रत्येकाने लक्षात घ्या, किती संकटे असले, कितीही पूर्णपणे दुःख असले तरी भगवंत आपल्यासोबत आहे, तेवढं मात्र तुम्ही स्वतःला सांगा. असं प्रत्येक वेळी तुम्ही स्वतःला सांगितल्यानंतर तुम्हाला देखील भरपूर जास्त प्रमाणात आधार मिळेल. 4 दिवस वाईट आले म्हणून कधी प्रेमळ भक्ता तू खचून जाऊ नको, कारण या वाईट नक्कीच दिवसांमध्ये तुझे जे चांगले दिवस लपलेले असतात, फक्त तुला ते हुडकायचे असतात. नक्कीच परमात्म्याचे पावन नाम हे सर्व दुःखांचे आणि महारोगांचे संसाररूप रोगांचे महाऔषध आहे. त्या सामर्थ्य संपन्न भगवंत नामापुढे क्षुद्र शारीरिक व रोगांची दुःखांची तिल मात्र ताकद नाही. म्हणून श्रद्धेने तुम्ही श्री सद्गुरूंचे सतत नामस्मरण भजन केले पाहिजे. ही गोष्ट प्रत्येकाने नक्कीच लक्षात घेतली पाहिजे. मित्रांनो, नक्कीच माणूस स्वतःच्या इच्छेप्रमाणे नक्कीच सर्व गोष्टी हो म्हणतो, पण प्रत्येक गोष्ट तुमच्या जी मनात आहे, जी तुमच्या नक्कीच तुमची इच्छा आहे, ती गोष्ट कधीच होत नसते. म्हणून तुम्हाला प्रत्येकाळी एक गोष्ट पूर्णपणे लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे प्रत्येकाळी तुम्हाला जीवनामध्ये जी तुमच्यासाठी गोष्ट योग्य आहे तीच गोष्ट परमेश्वर कायमस्वरूपी तुमच्या जीवनात करतील, एवढं मात्र नक्कीच लक्षात ठेवा. जेव्हा मेहनत करूनसुद्धा स्वप्न पूर्ण होत नाही तेव्हा तुम्ही तुमचा रस्ता बदला, तुमचे सिद्धांत नाही कारण झाड नेहमी हे पान बदलत असतं, मुळ्या कधीच नाही. भगवद्गीतेमध्ये स्पष्ट लिहिले, निराश होऊ नको, कमजोर तुझी वेळ आहे तर तू नाहीस. ही गोष्ट भगवद्गीतेमध्ये अगदी स्पष्टपणे लिहून ठेवलेले आहे. हे मात्र अटल सत्य प्रत्येकाला नक्कीच पूर्णपणे लक्षात ठेवायचे. तळमळ समजून घ्यावी लागते, ती कोणी समजून नक्कीच नाही करत, हे देखील खरे. मनात मनाशी चाललेला संघर्ष खरंच खूप जीव घेणा असतो. तो ना कुणाला समजतो ना तो कुणाला समजावतो, नक्कीच समजवता येतो, तो कळतो फक्त आपल्या नक्कीच भगवंतांना. हे मात्र अटल नक्की पूर्णपणे सत्य आहे. मित्रांनो, मोठ्या मोठ्या शब्दांची नातं टिकट पूर्णपणे टिकतं नसतं तर छोट्या छोट्या भावना समजून घेता आल्या पाहिजे. आरशाची किंमत भलीही नक्कीच यापेक्षा कमी असेल, पण लाखभर ही हिऱ्याचे नक्कीच घातलेले दागिने पाहायचे तर 50 रुपयांचा आरसा लागतो. हे देखील तितकंच खरी आहे आणि सत्यही आहे. नक्कीच प्रामाणिक व्यक्तीला गरज संपल्यावर प्रत्येक वेळी नाकारलं जातं ते माणसांकडून. भगवंत अशा लोकांना कधीच नाकारत नसतात, हे मात्र प्रत्येकाला लक्षात ठेवायचे. देवा खूप गरज असल्यावर आपल्यासाठी निस्वार्थ मनाने धावून येणारी व्यक्ती करोडो रुपयांपेक्षा महाग असते बरं का, ही आपल्याला फक्त लक्षात ठेवायचं असते. मित्रांनो, प्रत्येकाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे खोटं कधी लपत नसतं आणि लपवण्याचा प्रयत्न केला तर खोट्याला तर खोटं ज्या दिवशी बाहेर येतं नक्कीच त्या दिवशी आपल्या नात्याला आणि आपल्या माणसाने आपल्यावर ठेवलेल्या विश्वासाला मात्र तोडूनच बाहेर नक्कीच येतं. म्हणून खोटं बोलताना विचार करून तुम्ही खोटं बोला. खरं बोलून वाद झाले तरी चालतील, पण खोटं बोलून समोरच्या नक्कीच नजरेत तुम्ही पडू नका. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. नक्कीच आयुष्याचा एकच नियम बनवा, जे तुम्हाला विसरेल तुम्ही त्यांना विसरून जावा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट. चांगल्या व्यक्तीच्या आयुष्यात संकटांचा डोंगर नेहमी येतो बरं का, कारण त्याचा सामना करण्याची क्षमता त्या व्यक्तीमध्ये भगवंतांनी दिलेलीच असते. म्हणून भगवंत प्रत्यक्ष आपल्यातील किती क्षमता आहे हे जाणत असतात आणि तेवढेच आपल्याला संकटे दिलेली असतात. म्हणून जी संकटं सध्या तुमच्याकडे आहेत त्या संकटांचा तुम्ही सामना करू शकता. म्हणूनच भगवंतांनी त्या संकटांना तुमच्याकडे पाठवलेले आहेत. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. धोक्याने एक छान गोष्ट शिकवली आहे की जीवनात नक्कीच रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते व्यर्थ असतं. फक्त तुम्ही एक एक पाऊल पुढे टाकत चला.
रस्ता आपोआप तुमच्यासाठी मोकळा होत जाईल आणि पुढचा रस्ता तुम्हाला पुढे दिसत जाईल. हीच गोष्ट तुम्हाला या निसर्गामध्ये आणि या ब्रह्मांडात प्रत्येक गोष्टीपासून शिकायची असते. हीच गोष्ट तुमच्यासाठी सर्वात श्रेष्ठ असते. ज्याचे कर्म चांगले तो कधी संपत नसतो, कारण सत्कर्मी माणसाच्या जीवनात अडचणी नक्कीच येतात, परंतु त्या सुटणारे असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण मात्र आयुष्यभर संपत नसते. नक्कीच परमेश्वरांवर म्हणजे देवांवर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळी तो इतकं देतो की मागायला मात्र काही उरत नाही. हे अटल सत्य बरेच वेळा पाहिजे तसे जगता येतं असं कधीच नसतं, कारण आयुष्यातले बरेच छंद जबाबदारीकडे गहाण ठेवावे लागतात. हे सत्य आहे आणि अटल सत्य आहे. मित्रांनो, तुम्ही बाळूमामांचे नामस्मरण हे निस्वार्थ मनाने करा आणि कर्म देखील चांगले करा. मग बघा तुमच्या नक्की जीवनातील प्रत्येक संकटे कसे हे भगवंत दूर करतील. नक्कीच समोर संकट दिसलं की त्या संकटांच्या डोक्यावर पाय ठेवून तुम्ही उभे राहायचं असते, झुंजायचं आणि विजय मिळत नाही तोपर्यंत माघार घ्यायची नाही, असे शब्द आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितले आहेत. म्हणून तुम्ही अशा प्रत्येक गोष्टी लक्षात ठेवायला हव्या. म्हणून लक्षात घ्या, सोपं असतं नसतं असं काहीच नसतं. म्हणजे प्रत्येक गोष्टी शक्य नक्कीच असतात, फक्त आणि फक्त आपल्याला त्या शक्य आहेत असं आपल्याला प्रत्येक वेळी आपल्या मनामध्ये सांगायचे असतात. हे मात्र नक्कीच अटळ सत्य आणि खरं सत्य आहे. माणूस तेव्हाच एकटा पडतो जेव्हा तो खोट्या लोकांच्या विरोधात खरं नक्कीच पूर्णपणे बोलायला सुरू करतो. हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, ज्या व्यक्तीच्या मनात एक पद्धतीची शंका राहते त्या व्यक्तीस कधी सुख शांती मिळत नसते. म्हणून शंकेपासून तुम्ही दूर राहण्याचा प्रयत्न करा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. प्रेमळ भक्ता, हा संदेश तू नक्कीच एक वेळ काढू नये. नक्कीच भरपूर अडचणी येतील आयुष्यामध्ये, पण त्यांना कायम तोंड देत चालायचं असतं. कारण आता जर थांबलात तर पुन्हा काहीच हाती तुझ्या लागणार नाही. अडचणी तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात, पण त्यातून तुला वाट काढता आली पाहिजे. नक्कीच मजबूत आहेस तू खूप, असं नेहमी स्वतःला समजून सांगत राहा. हे तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे रडू वाटलं तर बिंदास रड, पण जास्त विचार करत बसून तू वेळ वाया घालवू नको. आयुष्यामध्ये काही झालं तरी तुला ध्येयाचा मार्ग कधी सोडायचा नाही. जे ठरवलं आहे ते मिळेपर्यंत तू शांत नाही बसायचं. अडचणी फक्त तुझं सामर्थ्य पाहण्यासाठी येत असतात, ही गोष्ट तू कायम लक्षात ठेव. त्यांना जर घाबरून गप्प बसशील तर लक्षात ठेव, नक्कीच तू त्यांना ध्येयाचा मार्ग नक्कीच भरकटला आहे. स्वतःला कायम पॉझिटिव्ह ठेव, स्वतःला नेहमी सकारात्मक ठेव आणि तुझी ध्येयाची वाट निरंतर चालत राहा. एक दिवस नक्कीच आम्ही तुला तुझे यश देऊन टाकू, एवढं मात्र तू नक्कीच ठेव. प्रेमळ भक्तांनो, म्हणून तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये काही झाले, किती अडचण आल्या तरी तुम्हाला विचार जास्त कधीच करायचा नाही. विचार जास्त करण्याआधी तुम्ही सर्वात प्रथम आणि सर्वात उत्तम गोष्ट तुमच्यासाठी एकच आहे, ती गोष्ट म्हणजे तुम्ही विचार करण्यापेक्षा कृती करा. जितकं जास्त विचार कराल त्यापेक्षा जास्त अडचणी तुमच्या वाढतील, हे मात्र अंतिम सत्य आहे. म्हणून प्रिय भक्ता, विचार करण्यापेक्षा तू कृती कर, हे तुझ्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट. एका साधारण मुलाचं आयुष्य हे वय 18 वर्ष पूर्ण झाले की मग मात्र घरचे ताण ऐकावे लागतात. कमवायला अनोळखी शहरात बाहेर देखील पडावं लागतं व स्वतःचं घर बनवलं तर स्वतः घर सोडायचं असतं. सगळे स्वप्न नक्कीच मारून पेमेंट घरी आणायची. वेळेवर जेवण नाही, तब्येत कशी असो नुसतं काम करायचं, रडायचं पण कोणाला दिसायचं नाही. नक्कीच शेवटपर्यंत दुसऱ्याच्या स्वप्नासाठी स्वतःचं मन मारायचं, लवकर उठायचं, दुखी राहायचं पण तोंडावर हसू ठेवायचं. हे प्रत्येकाला माहिती असलं पाहिजे की प्रत्येकांच्या जीवनामध्ये अशा अडचणी असतात. म्हणून तुम्हाला वाटत असेल की फक्त आपल्या जीवनामध्ये आपण दुःखी आहो, परमेश्वरांनी आपल्यालाच दुःखी ठेवलेलं आहे. परमेश्वरांनी आपल्याला सर्वात जास्त संकटं दिलेली आहेत. जर तुम्ही स्वतःला असे सांगत असाल तर सर्वात आधी लक्षात ठेवा, तुमच्या आजूबाजूला तुम्ही पाहाल तर नक्कीच तुमच्याहून जास्त अडचणी ही दुसऱ्याला आहेत. ही गोष्ट तुम्हाला नक्कीच लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, एक सर्वात चांगली गोष्ट आणि घडलेली नक्कीच आम्ही तुम्हाला कथा सांगतो. एकेकाळी एक मुलगी होती, तिच्या डोळ्याच्या खाली पिंपळ आलेला होता, म्हणजे काळा डाग पडलेला होता. ती भरपूर नक्कीच मोठ्या घरातली होती. त्यानंतर झाले असे, त्याच घरामध्ये एक श्रीमंत व्यक्ती आला, ज्याला वाईट परिस्थितीचे काहीच अनुभव नव्हता. असं तो श्रीमंत व्यक्ती त्या घरामध्ये आला आणि घरामध्ये आल्यानंतर त्याने त्या मुलीला पाहिलं तर नक्कीच तो म्हणाला, चेहरा किती घाण दिसतोय, असं बरंच काही ऐकून नक्कीच त्या मुलीला ऐकून गेला. त्यानंतर झाले असे, प्रत्येक वेळी ती मुलगी घराच्या बाहेर काय निघत नव्हती, कारण चेहऱ्यावरती डाग जो पडलेला होताच ना. मग त्याच ठिकाणी एक गरीब व्यक्ती भीक मागत घरामध्ये आला. त्यानंतर घरातले म्हणाले, मध्ये येण्याची गरज नाही, तू बाहेर जरी थांबला तरी आमच्या मनात असेल तर आम्ही तुला पैसे देऊ. नक्कीच तो पुन्हा झाले असे, तो भिकारी म्हणाला, काही तसे गरज नाही, मी बाहेर जातो, तुम्ही मला तुमचे जे काही दान आहे, पैसे आहे, आम्ही नक्कीच तुम्ही मला देऊन टाका, असं तो भिकारी त्यांना म्हणाला. त्यानंतर घडले असे की ती मुलगी नक्कीच त्या मुलीला पाठवले ते म्हणजे भीक देण्यासाठी. त्यानंतर मात्र ती मुलगी फार उदास होती. त्यानंतर भिकाऱ्याने विचारले की नक्कीच माझ्याकडे एवढे जास्त दुःख असून मी आनंदात आहे, एवढं सर्व काही असून दुःखी कसं का आहेस, असं त्या भिकाऱ्याने म्हटले. त्यानंतर नक्कीच ते मुलगी म्हणाले, तुम्हाला आमच्या चेहऱ्यावरती काय दिसत नाही का? तर तो भिकारी ओळखला की म्हणाला, नक्कीच हो, ती चेहऱ्याखाली डाग पडलेला आहे. त्यानंतर झाले असे की नक्कीच ती मुलगी म्हणाली, हो, चेहऱ्याच्या खाली डाग म्हणजे डोळ्याच्या खाली ते नक्कीच पिंपल आलेले आहे. त्यानंतर तो भिकारी म्हणाला, तू 101 रुपया मला दे. त्यानंतर म्हणाल झाले असे की नक्कीच 101 रुपया मी देते, पण माझे हे पिंपल्स, हे डाग नक्कीच कमी होतील का? तो भिकारी म्हणाला, तू 101 रुपया दे. त्यानंतर नक्कीच त्या मुलीने 101 रुपया दिला. त्यानंतर तो म्हणाला, हे घे तुझे 101 रुपया आणि नक्कीच तुझ्या बाजूला जे विठुरायांचे मंदिर आहे त्या विठुरायांच्या मंदिराच्या दानपेटीमध्ये हे पैसे टाक. नक्कीच त्यानंतर मात्र सर्वांना झटका बसला आणि सर्वजण विचार करू लागले की अरेच्चा, याने तर कसं डाग कमी होणार. त्यानंतर ते म्हणाले, याने नक्कीच चेहऱ्यावरचा डाग खराब होईल का? तो म्हणाला. त्यावेळी भिकाऱ्याने जे उत्तर सांगितले ते उत्तर ऐकून तुम्हीही नक्कीच पूर्णपणे आश्चर्यात पडाल आणि तुम्हाला देखील यामधून भरपूर काही शिकायला मिळेल. त्यावेळी तो भिकारी म्हणाला, हे घे 101 रुपया आणि त्या पांडुरंगांच्या नक्कीच मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये हे 101 रुपया तू टाक. नक्कीच त्यावेळी तिथे गेल्यानंतर नक्कीच तू म्हण, हे पांडुरंगा धन्यवाद, तू प्रत्येक माणसाच्या नक्कीच नशिबी डाग दिलेला आहे, तर काही काही जणांच्या भाग्यात डाग दिलेला आहे, जीवनामध्ये नक्कीच काळे डाग दिलेले आहेत. नक्कीच मी तुझे आभारी आहे, तू माझ्या भाग्यात डाग न देता माझ्या चेहऱ्यावर डाग दिलेला आहेस, हीच मोठी गोष्ट असते. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी काही काही व्यक्ती चांगले कर्म करून देखील त्यांच्या जीवनामध्ये सर्व गोष्टी उलट नक्कीच सुरू असतात. म्हणजे एकेकाळी त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या भाग्यी नक्कीच एक डाग उमटलेला असतो, हेच कारण असते. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी तुम्ही नाराज होऊ नका की आपल्याला भगवंतांनी अशा कशा अडचणीत टाकलेले आहे. तर तुम्हाला एक विचार करायचा आहे, जी आपल्याला सध्या अडचण आहे ती अडचण आपली काही देखील नाही, कारण आपल्याहून जास्त इतरांना अडचणी आहेत. हीच गोष्ट सर्वात मोठी. आणि नेहमी कर्म म्हणतो, जर तुम्ही एखाद्याला फसवण्यात यशस्वी झाला तर ती व्यक्ती निश्चिंत स्वरूपात मूर्ख आहे असं समजू नका. त्या व्यक्तीने तुमच्यावर तुमच्या लायकीपेक्षा जास्त विश्वास ठेवलेला आहे, हे तुम्ही सर्वात आधी समजून घ्या. म्हणून तुम्ही एखाद्या व्यक्तीला फसवत असाल तर सर्वात आधी तुम्ही हे बघा की ती व्यक्ती कशी आहे, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली नक्कीच गोष्ट. वेळ निघून जात असते, वेळ कधी कोणासाठी थांबत नसते. प्रत्येकजण जो आता 21 ते 30 वयाच्या नक्कीच च्या आवयात आहेत, म्हणजे यापुढेही असू शकतात आणि यापुढे चालायला गेलं तर नक्कीच आयुष्यात काहीच घडत नाही आहे, सगळं अडकून राहिल्यासारखं वाटत आहे. पुढे कसं होईल, जगाला कसं तोंड देऊ, वय वाढत चाललं आहे. त्यांना एकच सांगायचं आहे की नक्कीच ठीक आहे, प्रत्येकाचं आयुष्य वेगळं नक्कीच असतं. परमेश्वरांनी प्रत्येकांच्या जीवनामध्ये प्रत्येकाला वेगळी प्रश्नपत्रिका सोपवलेली आहे. तुम्हाला थोडा वेळ जाईल, तुमचे मित्र तुमच्यापुढे निघून जातील, म्हणून तुम्ही अजिबात विचार करू नका, कारण सगळं आपल्याला पाहिजे तसं घडत नाही नसतं. ही वेळ ही निघून जाईल. नक्कीच तुम्हाला फक्त संयम मात्र ठेवायचा आहे, कारण प्रत्येकाच्या जीवनामध्ये भगवंतांनी वेगळं काहीतरी अद्भुत लिहून ठेवलेलं असतं, पण तुम्हाला प्रयत्न नक्कीच करायचे, हे मात्र खरे. जीवन म्हणजे काय, जगण्याचा अर्थ नीट समजून घेण्यासाठी तुम्ही 3 ठिकाणी आवर्जून भेट द्या, तुम्हाला जीवन म्हणजे काय समजून जाईल. प्रथम गोष्ट असते रुग्णालय, तिसरी गोष्ट असते तुरुंग आणि नक्कीच दुसरी गोष्ट असते स्मशानभूमी. या 3 गोष्टी आहेत. या ठिकाणी तुम्ही निश्चिंत स्वरूपात जाऊन भेट द्या, तुम्हाला समजून येईल की आरोग्य जीवन काय आहे आणि जगणं कशाला म्हणतात. नक्कीच प्रथम गोष्ट म्हणजे रुग्णालय. रुग्णालयात गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला मिळालेल्या चांगल्या आरोग्याइतके या जगात सुंदर आणि नक्कीच चांगली गोष्ट काहीच नाही. आणि तुरुंगात गेल्यानंतर मात्र नक्कीच स्वातंत्र्याचे महत्त्व तुम्हाला समजेल की काय असते स्वातंत्र्य. स्वातंत्र्य ही नक्की जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे तुमच्या त्यावेळी लक्षात येईल. आणि शेवटची गोष्ट म्हणजे स्मशानभूमी. स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मोल तुमच्या लक्षात येईल. आज आपण इथे चालत आलेलो असतो आणि उद्या कोणीतरी आपल्याला खांद्यावरून घेऊन येणार असते. कडू सत्य हेच आहे, आपण या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जाताना देखील काहीच घेऊ जाऊ शकत नाही. त्यामुळे विनम्रपणे वागा, देवा प्रति कृतज्ञ भाव ठेवा, त्यांच्याकडे तुम्ही नेहमी आभार व्यक्त करत चला, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट. मित्रांनो, कंटाळा आलेला असेल तर नक्कीच तुम्ही नाराज होऊ नका. काय चालले आयुष्यात काही मला माहिती नाही, जॉब करतोय त्यात पण इंटरेस्ट म्हणजे आवड नाही व नक्कीच नातेसंबंधमध्ये चुकीची व्यक्ती भेटली, काहीच मनासारखं होत नाही आहे, कुठेतरी लांब निघून जावं असं वाटत आहे. हा फेस प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, पण म्हणून लोक कुठे जात नाही किंवा चुकीचा विचार करत नाही आणि तुम्ही करू नका ही गोष्ट प्रत्येकांच्या आयुष्यात घडत असते. हा एक प्रकारचा नक्कीच मध्यम पूर्णपणे टप्पा आहे असं तुम्ही समजून घ्या आणि नक्कीच तुम्ही अजिबात चिंता करू नका. आता गोष्टी चुकीच्या नक्कीच आहेत, म्हणजे ते कायम तशाच राहतील हे मात्र शक्य नाही. वेळेसोबत खूप काही बदलून जाईल आणि बदलत देखील असतं आणि तो बदल तुमच्याशी आयुष्यात हे नक्कीच येईल. तुम्ही फक्त धीर सोडू नका. प्रत्येकाळी तुम्ही कष्ट करत चला, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. म्हणून मित्रांनो, प्रत्येकाळी लक्षात ठेवा, भगवंत सांगतात तू किती चिंता करशील तर तू नक्कीच केलेल्या प्रत्येक चिंता हे तुलाच नष्ट करतील. म्हणून चिंता करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी तुम्हाला भगवंतांनी चांगल्या गोष्टी तुम्हाला दिलेल्या आहेत तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्या. नक्कीच तुम्हाला जीवनामध्ये चिंता कधी होणार नाही. नक्कीच प्रत्येकाला वाटते की नक्कीच आपल्या जीवनामध्ये भरपूर नक्कीच अडचणी आहेत, पण लक्षात ठेवा प्रत्येकाच्या आयुष्यात नक्कीच अडचणी असतात. नक्कीच जितक्या जास्त अडचणी असतील त्यापेक्षा जास्त सुख हे भगवंत आपल्याला नक्कीच देतील, हे मात्र अंतिम सत्य नक्कीच आहे. लोकांसाठी कायम लढत असतो, स्वतःकडे पण लक्ष दे. लोकांच्या सुखासाठी कायम स्वतः दुखी असतो. जरा बघ स्वतःकडे, तू काय अवस्था करून ठेवलेली आहेस ती स्वतःला नक्कीच तू जप जरा, काळजी घे स्वतःची. तुला वाटत असेल की सगळेच तसेच असतात, पण तसं कधीच नसतं. स्वतःच्या आनंदासाठी पण थोडा वेळ तुम्ही काढत चला, काही होत नाही. थोडा वेळ गेला तरी चालेल, स्वतःपेक्षा काही महत्त्वाचं नाही. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तुमच्या आयुष्यात ज्या समस्या आहेत ना ते कधीतरी संपतीलच, पण तेवढंच आयुष्य नाही आहे ना. आणि आता हाच जरा मला कायम नक्कीच तुम्हाला हसायचं बघायचं आहे, हीच आम्ही भगवंताचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, प्रत्येक वेळी तुम्ही स्वतःला विचारा, तू कुठे नक्की वाहवत तर नाही चाललाच ना? चुकीची संगत व चुकीची माणसं यात अडकत तरी नाही चाललाच ना? तू जे ठरवलं आहेस त्याच्या विरुद्ध तर नाही चालला आहेस ना? तू काय करतो कुणाला नक्कीच नकळत दुखवत आहे, कुठे भरकट तर नाहीस ना? नक्कीच असे विचार करणं गरजेचं आहे एका टप्प्यावर येऊन, कारण आपण एवढे बिझी असतो की आपला दिवस कधी होतो आणि कधी संपतो हे आपल्या लक्षात येत नसतं. म्हणून तुम्ही थोडं थांबा, विश्रांती घ्या आणि वेळ काढलास तर तुमच्याकडे खूप वेळ आहे. कधी कधी थोडं मागे जाणं गरजेचं देखील असतं, पुढे सगळं ठीक करण्यासाठी नक्कीच गरजेचं असतं. होईल सगळं ठीक, फक्त तुम्हाला बाळूमामांवरती नक्कीच विश्वास ठेवायचा आहे. भगवंत सांगतात जितक्या जास्त तू विचार करशील त्यापेक्षा जास्त तुझ्या आयुष्यात नक्कीच जास्त अडचणी येतील आणि जितके जास्त तू सकारात्मक विचार करशील त्यापेक्षा जास्त तुझ्या आयुष्यात सुख नक्कीच येईल. हेच अंतिम सत्य आणि खरं सत्य आहे. म्हणून तुम्हाला या प्रत्येक गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. हा संदेश इतका ऐकला असाल तर आत्ताच्या संदेशाला लाईक करा, जेणेकरून आम्हाला समजेल की तुम्ही हा संदेश कितक्या वेळ देऊन नक्कीच ऐकला आहात. नक्कीच कधी सोपं नसणार आहे हे आयुष्य, फक्त तुम्ही अनुभव घेऊन पुढे जात राहाल म्हणून नक्कीच आहे. ते आयुष्याला शिव्या देत जगण्यापेक्षा तुम्ही आनंदाने जगा, कारण समस्या आयुष्यभर तुमच्यासोबत कधीच असणार नाहीत. विचार करत नक्कीच कायम असणार आहे. कशाचं नक्की कशाचं तरी काही चुका नक्की झाल्या आहेत ते तुम्ही ॲक्सेप्ट करा, म्हणजे स्वीकार करा आणि पुढे चालत राहा. तुम्हाला नक्की पाहिजे तसं कधी होणार नाही हे देखील तुम्ही मान्य करा. स्वतःला खोट्या व आशा लावून कधी देऊ नका आणि कोणाकडून अपेक्षाही ठेवू नका. कोणीही तुम्हाला मदत करणार आहे, तुमचे नक्की समस्या सोडवायला हे पहिले स्वतःला पटवून द्या, कारण प्रत्येकजण त्या फेजमधून जात आहे, त्या टप्प्यातून जात आहे. आयुष्यात माणसे येतात आणि वेळासाठी राहतात आणि निघून देखील जातात. कोणासोबत किती अटॅचमेंट म्हणजे नक्कीच संबंध आणि किती प्रेमाने राहू नक्कीच लावून घ्यायचं हे तुमच्यावर असतं आणि सगळेच तुमच्यासारखे नसतात, हे मात्र सत्य तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. हे सगळं जर तुम्हाला लवकर समजलं तर तुमचं पुढील आयुष्य थोडं सुखात आणि समाधानामध्ये जाईल, हे मात्र नक्कीच. मित्रांनो, तुमच्या प्रत्येकांचं चांगलं नक्कीच होतं, फक्त तुम्हाला पूर्णपणे भगवंतांवरती विश्वास ठेवायचा आहे. डिप्रेशनमधून बाहेर येण्यासाठी या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. प्रथम गोष्ट, छोट्या छोट्या आनंद देणाऱ्या गोष्टी करा. दुसरी गोष्ट, आवडत्या लोकांसोबत तुम्ही जास्तीत जास्त वेळ घालवा. आणि तिसरी गोष्ट, मन मोकळेपणाने तुम्ही स्वतःशी संवाद साधा आणि इतरांशीही. आणि चौथी गोष्ट, नवीन ठिकाणांना तुम्ही अवश्य भेट द्या. पाचवी गोष्ट, योग्य आहार, योग्य व्यायाम करा आणि पुरेशी तुम्ही झोप घ्या. सहावी गोष्ट, नवीन लोकांशी तुम्ही नेटवर्क करा. आणि सातवी गोष्ट, योग्य लोकांकडे तुमच्या तुम्ही भावना व्यक्त करा. तसे लोक नसतील तर तुम्ही डायरी नक्कीच लिहा. आणि आठवी गोष्ट ती म्हणजे लोकांकडे मदत मागायला कधी लाजू नका. आणि नववी गोष्ट, आध्यात्मिक ठिकाणांना तुम्ही भेट द्या आणि त्या नक्कीच ठिकाणाचे ध्यान करा. दहावी गोष्ट म्हणजे नवनवीन विषयांवर तुम्ही पुस्तके वाचा, भगवंतांचे असेच संदेश ऐका आणि नक्कीच प्रत्येक पुस्तकांचे आणि तसेच प्रत्येक चांगल्या गोष्टींची तुम्ही माहिती घ्या.
हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. आणि सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट डिप्रेशनमधून बाहेर येण्यासाठी ती म्हणजे निस्वार्थ मनाने चांगले कर्म करणे आणि नेहमी भगवंतांचे नामस्मरण करणे. नक्कीच तुम्ही या गोष्टी पूर्णपणे लक्षात घेतला तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील प्रत्येक वाईट गोष्टी संपून जातील आणि नक्कीच प्रत्येक आळे आनंद तुमच्या जीवनामध्ये भरपूर येईल, हे नक्कीच खरे. प्रश्न खूप आहेत. चांगली नोकरी कधी भेटेल, मला समजून घेईल असं नक्कीच कोण भेटेल, परीक्षेत चांगले मार्क भेटतील ना, मला पाहिजे असं कधी होईल, हे प्रॉब्लेम्स, हे समस्या आणि नक्कीच टेन्शन कधी संपतील, हे प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक प्रश्न हे प्रत्येकाला नक्कीच येत असतात. आणि प्रत्येकाला मात्र लक्षात ठेवायचं आहे, किती संकटे आली व किती अडचणी आल्या तरी तुम्हाला विचार करायचं नसतं, कारण तुम्ही केलेल्या प्रत्येक कर्मावर हे तुमचं आयुष्य अवलंबून आहे. जर तुम्ही तुमच्या वर्तमान काळामध्ये म्हणजे सध्या चालू काळामध्ये जर भरपूर चांगले कर्म कराल आणि भगवंतांचे नामस्मरण या प्रत्येक गोष्टी निस्वार्थ मनाने कराल तर लक्षात ठेवा, तुम्हाला अजिबात काळजी घेण्याची गरज नाही, कारण तुमचं कर्म आणि नक्कीच तुमचं भाग्य आणि तुमचं नशीब हे तुमच्या कर्मांवर अवलंबून असतं. या प्रत्येक गोष्टी तुम्हाला कायम लक्षात ठेवायच्या आहेत. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक आळी तुम्ही नक्कीच बाळूमामांचे नामस्मरण करा, ते म्हणजे निस्वार्थ मनाने करा, नक्कीच मोठा चमत्कार पाहाल. हा संदेश पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील एका नवीन संदेशाद्वारे.